प्रश्नपत्रिका हातात पडल्याबरोबर आपल्याला अगोदर काय करायचंय की व्यवस्थित आपल्याच वर्गाची आहे का हे बघायचंय. कुठं? इथं. तुम्ही कितवीला आहेत, प्रश्नपत्रिका कुठली आहे हे अगोदर आपल्याला चेक करायचंय, बरोबर आहे. त्याच्यानंतर आपलं नाव हॉल तिकीटवर जे आहे, आपला नंबर जे आहे ते आपल्याला लिहायचे परीक्षेमध्ये, बरोबर आहे. प्रश्नपत्रिका हातात पडल्याबरोबर प्रश्नपत्रिका व्यवस्थित आहे का, सगळे प्रश्न व्यवस्थित सिक्वेन्समध्ये आहेत का, एखादं पान फाटलेलं आहे का हे बघायचं. बसलं की घाई घाई गडबड करायची नाही. एकदा तुम्हाला दिलेला पेपर पुन्हा वापस घेतला जात नाही, बदलून दिला जात नाही. म्हणजे तुम्ही अभ्यास केलेला असताना सुद्धा तुम्हाला लिहिता येणार आहे का, ते नाही येणार. किंवा खराब झालेला पेपर असतात, तुमचा पेपर ओळखायला नाही आला, प्रिंट व्यवस्थित नसेल तर कॉम्प्युटर पेपर चेक करत नाही, तुमचा निकाल काय होतो, राखीव ठेवला जातो, की नाही. त्याच्यामुळे काय करायचं, आपल्याला अगोदर व्यवस्थित पहिल्या 5 मिनिटामध्ये आपला पेपर तपासून घ्यायचा. आपल्याला भरपूर वेळ आहे, की नाही. आता बघा, तुम्हाला प्रश्न आला, हातात प्रश्नपत्रिका आहे, पेपर पडलाय, तुम्ही परीक्षेला बसणार, बरोबर आहे. डायरेक्टली उत्तर लिहायला सुरू करू नका, व्यवस्थित प्रश्न वाचा. आता मराठी वाचता येते आपल्या सगळ्यांना? आता बघा, दुसरीची मुलं पहिल्यांदा परीक्षा देणार आहेत, तुम्ही लक्षपूर्वक ऐका. इथं 4 सर्कल आहेत, 1, 2, 3 आणि 4. फॉर एक्झाम्पल तुम्हाला याच्यात आता मदत, स्मारक, भगर, जो मकर, त्यापैकी दोन शब्द जो आहे त्याचा नंबर किती आहे, उदाहरणामध्ये काय आहे, नंबर 2चं उत्तर आहे असं मला वाटतंय. तर मी काय करणार, या 2 नंबरला काळ्या पेनने व्यवस्थित गिरवणार, की नाही. कसंही घाई गडबड करायचं नाही, घाण व्यवस्थित काळ्या रंगाच्या चांगला मोठा बोल्ड पेन घ्यायचा आणि त्यानं काय करायचं, म्हणजे फास्ट आपल्याला गिरवायला सोपं जातं. ते झालं की लागली पुढचा प्रश्न तसाच, घाई गडबड न करता पेपर व्यवस्थित सोडवायचा आहे.